मित्रांनो, मॅगी तर सगळ्यालाच आवडते बरं आहे ना. लहान मोठ्यापासून मॅगी सगळ्यालाच आवडते. तर आपल्यापेक्षाही मॅगी हे लेकराला आवडत असते. एकदम बिलकुल स्पायसी. तर नेहमी नेहमी तशीच मॅगी करून जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना, तर हे अशी स्पायसी मॅगी बनवा, जबरदस्त लागते बरं. एकदा ट्राय जरूर करा. मस्त मॅगी बनते बरं हे. मस्त ठेचा मॅगी आहे ना, जबरदस्त बिलकुल. तुम्ही जर अशी मॅगी बनवली ना, तुम्ही बार बार अशीच मॅगी बनवसान बरं, लय जबरदस्त लागते. मित्रांनो, अशी ठेचा मॅगी जर तुम्ही बनवून खाल्ली ना, तर तुमचं ना संध्याकाळी स्वयंपाक करायचं बी मन होणार नाही. आणखीन तुम्ही ठेचा मॅगीच बनवसान, अशी मॅगी लागते बरं. तर चला आता मॅगी कशी बनवायची मी सांगते. तर चला आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर मित्रांनो, ठेचा मॅगी बनवायसाठी आहे ना, मस्त गॅस ऑन करा. गॅस ऑन झाल्यानंतर मस्त तावा ठेवा. तावा नाही तर तुम्ही पॅन ठेवू शकताय ना. तावा ठेवा, मस्त तावा गरम झाला ना, मस्त तेल टाकून घेऊ मस्त. आणि तेल टाकल्यानंतर मस्त हिरव्यागार अशा 3 ते 4 मिरच्या मस्त आपण भाजून घेऊ आहे ना. मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत बरं हे मिरच्या. हे मिरच्या आहे ना तुकडे का केले माहीत आहे का? कारण आपण बनवू राहिलो ठेचा मॅगी आहे ना. तर ठेचा मॅगी बनवायसाठी तर मस्त खलबत्त्यातूनच चटणी काढायला लागेल ना आपल्याला. मस्त ठेचा आहे की नाही, असा मिक्सरमधून थोडी काढायचा, मस्त खलबत्त्यात ठेचायचा, मस्त एकदम ट्रेडिशनल आहे की नाही. तर आता काय केलं, लसण जास्त घ्यायचं आहे ना. तर लसूण मी इथं एक गाठा घेतला लसूण. लसूण बी मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला आहे ना. तुम्ही बघू शकता, लसण जर जास्त घेतला ना तर एक नंबर हे ठेचा मॅगी बनते बरं आहे ना. कारण आपण आहो बापा मस्त महाराष्ट्रातले लोक आहे ना. महाराष्ट्रातल्या लोकांना ठेच्याशिवाय जमत नाही आहे की नाही. एक नंबर बिलकुल ठेचा असला की झाला आपलं जेवण आहे की नाही बरं. जेवणासोबत तर ठेचा पाहिजेच आपल्याला. तर वरून मस्त धनिया टाकून घ्यायचा. धनिया टाकल्यानंतर मस्त बिलकुल धनिया असा थोडासा असा चिमला पाहिजे तोपर्यंत आपल्याला मस्त हे मिरची भाजून घ्यायला लागते. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे ना. तर आता मस्त आणखीन परतून घेऊ 1 मिनिट. आणि मस्त हा धनिया, मिरच्या, लसण मस्त असा खरपूस भाजून झाल्यानंतर मस्त हे आपण हे ठेच्याचं सगळं मिश्रण मस्त काढून घेऊ आहे ना. तर आता काय करायचं आहे की नाही, हा ठेच्याचं मिश्रण मस्त काढून घेतलं का आणि मस्त खलबत्त्यात बिलकुल ठसठस ठेचून घ्यायचं. काय जबरदस्त मॅगी होते ना, तुम्हाला काय सांगू मित्रांनो. तुम्ही ना खरोखर ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा आपल्याला की एक नंबर जबरदस्त मॅगी झाली होती. तर आता मस्त खलबत्ता घ्यायचा आणि खलबत्त्यात मस्त हा ठेचा ना ठसठस ठसठस ठेचायचा, मस्त बारीक मस्त असा ठेचून घ्यायचा आहे ना. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, चॅनल सबस्क्राईब जरूर करा आहे ना, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकीन ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील. तर मित्रांनो, याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाही बरं, मस्त बिलकुल ठेसून घ्यायचा आहे. आणि काय असा घमघम वास येते ना, असा मस्त ठेचा ठेचला की आहे ना, मिक्सरमधून काढू नका आहे ना, कारण मिक्सरमधून जर काढला ना तर तो ठेचा होणार नाही. ठेचा हा फक्त खलबत्त्यात नाही तर पाट्यावरच हा ठेचा चांगला लागते बरं आहे की नाही. तर आता असा मस्त बारीक ठेचा करून घेतला, तुम्ही बघू शकता असा मस्त बारीक ठेचा करून घेतला.
आता काय करायचं, मस्त आपल्याला हे एका व्यवस्थित काढून घ्यायचं आणि जेवढी आपल्या मॅगीला पाहिजे ना तेवढा आपल्याला ठेचा टाकून घ्यायचा आहे ना. पूर्ण ठेचा टाकू नका बरं, नाहीतर लय तिखट होणार आहे. थोडासा ठेचा टाकायचा फक्त. तर आता गॅस ऑन केला, मस्त पॅन ठेवून द्यायचा. आत्ता मस्त देऊ आपण तडका मस्त मॅगीला आहे ना. तर आता पहा मी काय काय टाकतो आहे ना. आत्ता मी टाकतो थोडेसे शेंगदाणे आहे ना. तुम्ही शेंगदाणे टाका, तुम्ही शेंगदाणे जर तुम्हाला आवडले नसतील तर तुम्ही ना मटर टाकायचे मस्त हिरवी आहे ना, मटर टाकू शकता. मटर टाकले की एक जबरदस्त मस्त लागते आहे ना. 10 ते 12 मस्त कढीपत्त्याचे पानं टाकले, मस्त पानं होऊ द्यायचे, मस्त शेंगदाणे होऊ द्यायचे. शेंगदाणे पानं मस्त झाले की मस्त एक मस्त कांदा टाकायचा, बारीक कांदा कट करून घ्यायचा बरं. आणि कांदा टाकायचा मस्त खरपूस होईपर्यंत व्यवस्थित हे आपल्याला तिन्ही आयटम मस्त व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत मस्त तेलातने है ना. तुम्ही ना कांद्याची जी पाल असते ना हिरवीगार, ते बी तुम्ही टाकू शकता, ते बी एक नंबर लागते बरं आहे ना. कारण इकडे तर काही भेटून नाही राहिली हैदराबादमध्ये ते पाल, म्हणून मी काही टाकली नाही. तर आता काय करायचं माहिती आहे का, एक चमचच मस्त ठेचा टाका आहे ना. जास्त ठेचा हा तिखट असते बरं, तर मॅगी जास्त तिखट झाली ना मग काही चांगली लागत नाही. पण ठेच्याची मॅगी तुम्ही एकदा करूनच पहा, जबरदस्त लागते. तर बघू शकता आता सगळे आपले हे कांदा शेंगदाणे सगळं झालं परतून. आता काय करायचं, मस्त एक टोमॅटो टाकायचा आहे ना. टोमॅटो बी टाका, जबरदस्त लागते. तुम्ही जर खात असाल तर टाका, नाही तर नका टाकू आहे ना, पण टाकसान ना तर एक नंबर लागते. आता मस्त थोडीशी चिमूटभर एक चम्मच मस्त हळद टाकली. हां, आता हळद टाकल्यानंतर आहे की नाही चवीनुसार मीठ घालू आपण याच्यात आहे की नाही. मीठ आहे की नाही सांभाळूनच टाका बरं, कारण मॅगीच्या मसाल्यात बी मीठ असते बरं. आणि जो ठेचा आपण बनवला की त्याच्यात मीठ घातलं तर याच्यात ना सांभाळून मीठ टाका, नाहीतर खारट होऊन जाते बरं मग. तर आता मस्त टाकू पाणी. पाणी असं टाकायचं जशी मॅगी आपली ही शिजली पाहिजे असं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे ना. वरून टाकायचा मस्त मसाला आहे ना. उकडी आली म्हणजे हा मॅगी मसाला टाकून घ्यायचा आणि मस्त असं फिरून घ्यायचं आहे ना. फिरून घेतल्यानंतर आहे ना तो मसाला आहे ना तो सगळे मॅगीला लागून जाते. नाहीतर एकाच ठिकाणी असं टाकला ना तुम्ही तर मग तो एकाच ठिकाणी लागते. वरून मस्त धनिया फेकून मारायचा. धनिया झाल्यानंतर हे मॅगीचे तुकडे ना या पाण्यात मस्त उकळी आली म्हणजे टाकून द्यायचे आहे ना. तर इथं मी 2 मस्त मॅगीचे तुकडे घेतले, तुम्ही शिल्लक बी घेऊ शकता, त्याचं काही हे नाही. पण 2 तुकडे घेतले ना याच्यातच लय सारी मॅगी होते बरं है ना. आणि हे कसं मॅगीचं कसं आहे, मॅगी काही तोडून टाकली नाही मी आहे ना. मॅगी जर तोडून टाकली समजा ना तर लोकांचे ना लय मन दुखतात बरं. तर त्यासाठी मी मॅगी काही तोडून टाकत नसतो, मी तशीच टाकून देत असतो आहे की नाही. तर बघू शकता मस्त झाकण ठेवलं. झाकण ठेवल्यानंतर मस्त ही मॅगी आपली तयार झाली. तुम्हाला जर सूप थोडंसं ठेवायचं असेल तुम्ही सूप बी ठेवू शकता आहे ना, पण मी काही ठेवलं नाही बा सूप. तर आत्ता मस्त मॅगी झाली आपली तयार. आणखीन थोडा वेळ मस्त झाकण ठेवून ना जे असलं नसलं पाणी ना लवकरात लवकर आटून जाते ना, आपली मॅगी तयार होते. तर बघू शकता मित्रांनो मस्त ही मॅगी तयार झाली.
तर मित्रांनो, एवढी स्पायसी मॅगी पाहून ना मला तर काही रावल्या नाही चाललं बुवा, आहे ना. मी तर करतो चालू आता. तर तुम्ही बी चालू करा, पण तुमच्या किचनमध्ये तुम्ही चालू करा, आहे ना. सेम असाच व्हिडिओ बनवा, ठेचा मॅगी बनवा आणि मग तुम्ही कमेंट करून नक्की सांगा कशी मॅगी झाली आहे ना. तर जबरदस्त मॅगी होते. तुम्ही म्हणसाल ना काय अलग हटके प्रकार आहे बा हा रेसिपीचा, अलग बिलकुल हटके हटकेच आहे बरं ठेचा मॅगी आहे ना, जबरदस्त. वरून मस्त धनिया फेकून मारायचा आणि काय मॅगी होते ना, अरे बापरे जबरदस्त. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओ लाईक जरूर करा, है ना. दिल से एक लाईक तो बनता है भाई, है ना. तर एक नंबर हे अशी ठेचा मॅगी बनते. तर लाईक जरूर करा व्हिडिओला. आणि तुम्ही कशा प्रकारे मॅगी बनवता, आणखीन याच्यापेक्षा हटके जर तुम्ही मॅगी बनवत असाल तर कमेंट करून नक्की सांगा.
तर मित्रांनो,
कमेंटमध्ये स्पायसी ठेचा मॅगी लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, ठेचा मॅगीचा व्हिडिओ ना आजचा हा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा.